हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर काही महिन्यांपूर्वी म्हणजे आत्ताच गेल्या महिन्यामध्ये आपली लावणी वगैरे झालेली आहे आणि आत्ता शेतं इतकी छान झालेली आहेत आणि जी काही रोपं लावलेली होती, जे काही रोवण लावलेलं होतं ते बऱ्यापैकी झालेलं आहे आणि चांगलं मू म्हणजे चांगलं काय म्हणू शकता तुम्ही, जे मुळं धरतात ना आतमध्ये मातीमध्ये, एकदम चांगलं उभं राहिलेलं आहे भात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता कोकणामध्ये जे काही कामं चालू होतात, आता पण कामं चालू होतात, तेच म्हणजे काय, तर जे काही भातांचं जे काही शेत वगैरे असतं, तर शेताचे जे काही बांध असतात ते साफ करायचे असतात किंवा भातामध्ये मध्ये कुठे काही असं गवत आलं असेल ते साफ करायचं असतं. सो आत्ता भातं एकदम रेडी झालेली आहेत. म्हणजे काही हा महिना गेल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये, हा महिना ऑलरेडी आज संपणारच आहे, पण पुढच्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत काही जी लवकरची भातं आहेत ती म्हणजे पसवायला पण सुरुवात होईल. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मस्तपैकी शेतं जे आहेत ते एकदम मस्त झालेले आहेत आणि जी काही लावणी झाली त्याची जी काही आपण रोपं लावलेली आहेत ती बघू शकता तुम्ही, मस्तपैकी जीव पण धरले आहेत आणि आणि भातं उभी पण राहिले. जेव्हा आपण लावणी करतो ना तेव्हा जे काही मूठ असतात भातांची, तेव्हा आपण लावतो तेव्हा कसं ज्या काही पाती असतात, ज्या तुम्हाला ह्या पाती दिसतात ना, तर पाती कशा एकदम तेव्हा कसं त्यांना जीव वगैरे लागलेलं नसतो, तर त्या अशा पडलेल्या असतात. पण थोड्या दिवसांनंतर चांगला जीव धरतात. आणि आता तुम्ही बघू शकता भात जे आहे ते एकदम मस्तपैकी प्रॉपर रेडी तयारमध्ये आहे आणि उभंसुद्धा छान राहिलेलं आहे. बघा, वारा मस्तपैकी सुटलेला आहे. त्याच पद्धतीने जी काही आपण नाचणी वगैरे आहे ती पण मस्तपैकी मोठी वगैरे झालेली आहे आणि बघा मस्त वारा सुटलेला आहे. आणि आत्ता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता कोकणामध्ये कामांना पण स्टार्ट होते. ती कसली, गणपतीच्या आधी आहेत ना, जे काही बांध असतात, जिथे काय आपली शेती असते. आता बघा हा जो शेत दिसते तुम्हाला किंवा हे जे बांध दिसतात ना, ह्या बांधांना जे गवत आलेलं असतं ना ते काढावं लागतं, कारण की मग जरी जर तुम्ही असंच ठेवलं ना तर मग भात कापणीच्या वेळी खूप गवत वाढतं आणि त्याच्यानंतर मग भातामध्ये वगैरे पण जे काही गवत असतं ना ते आपल्याला काढावं लागतं. त्याच्यामुळे हे जे बांध वगैरे असतात ना, हे आता साफ करण्याची कामं आता स्टार्ट होतात. आणि आमची पण शेतं जी काय आहेत ती पण मी तुम्हाला दाखवते. आणि आता ह्या आता पाऊस कमी आहे, सो पाऊस कमी असला ना की भातानं मस्तपैकी जे काही आपल्याला जर टाकायचं असेल खत तर खत पण तुम्ही टाकू शकता. आणि जर जास्ती खत झालं ना तर भात खूप माजतं, म्हणजे वाढतं खूप. आणि जी काही लवकरची भातं आहेत, महान म्हणजे काय जी उशिरा भातं असतात आणि हळवी भातं म्हणजे एक गणपतीच्या किंवा दिवाळीच्या आधी आधीच काही काही भातं लगेच तयार होतात. म्हणजे अजून तरी भात जी काही पोटरीत म्हणतात, आमच्याकडे काय म्हणतात, जेव्हा काही भात पसवायच्या आधी जी काही प्रोसेस असते त्याला काय म्हणतात, तर भात पोटरीत आलेलं असतं. पोटरीत म्हणजे काय, तर जे काही भाताचं जे दाखवते तुम्हाला नंतर, पण आता तुम्हाला सांगते मी, जे काही भाताचं दाही असते, थोडक्यात काय तर पाती असते, तर पातींच्या आतून भात बाहेर येतं, बुदाचा भाग असतो तिथून, त्याला पोटरीत आलेलं भात म्हणतात. पण त्याआधी आपल्याला आपल्याला थोडं हे घालावं लागतं, खत वगैरे, युरिया वगैरे मारावा लागतो. जर जास्त पाऊस असेल तर मारून उपयोग नसतो, जर जास्त पाऊस असेल, भातं पाणी असेल तर ते जे खत असतं ते पूर्ण वाहून जातं. पण आता पाऊस कमी आहे, सो काही काही लोकांनी बांधसुद्धा साफ करायला घेतलेले आहेत. आपल्या शेताचे पण भात अजून बाकी आहेत. काहींनी मस्तपैकी भेंडे पण लावलेले आहेत. पण आता पाऊस कमी आहे तर काही काही जणांनी हे पण करून मोकळे झालेले आहेत. जी काही कामं असतात ती पण झालेली आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी भात बघा तर मस्त झालेली आहेत. आता तुम्हाला ना भातांमध्ये फरक जाणवेल. ते जे पुढचे जे शेत आहेत ना एकदम हिरवी दिसतात बघा, तर ते आपले आहेत. आणि हे जे आहे ते ते थोडं ना पातींमध्ये फरक आहे, त्याच्यामुळे ह्यांना थोडं टाकावं लागतं खत वगैरे, जो काही रोग वगैरे येतो त्यासाठी. तर आणि चांगल्या वाढीसाठी पण टाकावं लागतं खत. तर चला आता डायरेक्ट ना तुम्हाला मी आमचे शेतं दाखवते. आणि आपले अजून बांध साफ करायला घेतले नाही आहेत, काहींनी बांध साफ केलेले आहेत. हे असे जे बांध असतात ना, बांधांना जे गवत आलेलं असतं ना ते आपल्याला साफ करावं लागतं. तर चला दाखवते तुम्हाला तिकडे जाऊन. तर ही बघा, ही आहेत आपली शेतं. मगाशी मी त्या साईडला होती, ही आता आपली शेतं आहेत. हे एक, ते दोन आणि ते जे घर दिसते ना त्याच्या खाली आहे ते आपलं तिसरं शेत आहे. तर अशी तीन शेतं आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम ज्या पाती आहेत त्या चांगल्या आहेत. अशा थोड्या ना अशा मगाशी तुम्ही बघितलं असेल ते जे भात होतं ना असं थोडं येल्लोइश दिसलं असेल तुम्हाला, किंवा ज्या पाती आहेत ना त्या अशा येल्लो येल्लो दिस दिसल्या असतील. पण ह्याला मग आपलं जे शेत आहे ते मस्त आहे, चांगलं आहे. अजून तरी काय रोग वगैरे कीड वगैरे काय पडली नाही किंवा करपा वगैरे रोग काय आलेला नाही आहे. आणि मस्त खत वगैरे टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जे मुद्दे दिसतील ना अजिबात पाणी वगैरे दिसणार नाही, त्याच्यामुळे आता खत मारलं तर चांगलं लागेल आपल्या झाडांना, म्हणजे जे काही आपण जी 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 काही शेती आहे त्यांना चांगलं खत लागेल. सो अशा पद्धतीने मस्तपैकी शेती उभी राहिलेली आहे लावणीनंतरची. तुम्ही बघू शकता लावणीमध्ये जेव्हा आपण लावतो तेव्हा एकदम खाली अशी पडलेले असतात, पण चांगलं जोर धरलेला आहे, मुळं धरलेली आहेत. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे जी काही हळवी भातं असतात, जी काही लवकरची भातं असतात ती लवकर पसवायला लागतात, पण पाऊस जास्त असेल तर भात होत नाही, म्हणजे पोचकाट होतं भात. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, म्हणजे वांजं वगैरे भात म्हणतात ना तसं कसं असतं, जेव्हा लोंबी येतात ना भातांना तेव्हा फुलांसकट येतात. आणि फूल पाऊस जर जास्त असेल आणि ती जर फुलं गळून गेली असतील तर भात आतमध्ये तयार होत नाही. म्हणजे जो काही भातांचे टर्फ टरफळ असतं ना त्याच्यामध्ये जे भात तयार होतं, म्हणजे थोडक्यात पहिलं दूध असतं, दुधातून मग भाताची निर्मिती होते. तर ते जर फूल पडून गेलं, गळून गेलं तर मग ते भात सगळं पोचकाट होतं. त्याच्यामुळे पाऊस पण जास्ती लागत नाही, जेव्हा पस पसवायची जेव्हा वेळ येते ना तेव्हा पाऊस कमी लागतो. सो बघू शकता हा आपल्याला दुकानाच्या इथून असा दिसतो मस्तपैकी हा नजारा. आपलं दुकान आहे हे समोर, आणि समोर म्हणजे पाठीमागे, आणि हे पुढे आपली तीन लांबलचक अशी शेतं आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे पोटरीत भात येणं म्हणजे काय तर ते दाखवते, चला. तर हे बघा, हे आवा आहे भाताचा आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना खालचं भात, आता खाली मुंदा मुंदा आहे आणि त्याच्यावरती ही पात आहे. तर भात ना इथे येतं पोटरीत आणि पोटरीतून मग वरती असं टाकतं, तर याला पोटरीत येणं असं म्हणतात. हे भात पोटरीत येण्यानंतर. आणि भात एकदा पोटरीत आलं की वरती लोंब आल्यानंतर आकडी वळली की मग आकडी वळली म्हणजेच काय, आधी पहिली सरळ येते लोंब, त्याच्यानंतर अशी होते फुल अशी, तर त्याला आकडी वळणं असं म्हणतात. सो अजून टाईम आहे, आपली भात जे आहे ते अजून छोटं आहे, अजून झालं नाही आहे, कारण हे आपलं जे भात आहे ते महान आहे, एक दिवाळीच्या दरम्यान वगैरे जातं. सो त्याला टाईम आहे अजून. तर अशा पद्धतीने बघा मस्तपैकी भात आपलं हिरवंगार झालेलं आहे. सो सगळ्यांचीच भातं तशी झालेली आहेत.
तर हा जो पट्टा आहे ना, इथून जस्ट चालू होतो, इथून म्हणजे मी मगाशी दाखवलं तिथून तो वरपर्यंत सगळा भाताचा पट्टा आहे. त्याच्यावरती ला आपल्याकडे सुकाट आहे. सुकाट म्हणजे काय, जिथे नाचणी केली जाते, तर पूर्ण अर्धी नाचणी आहे आणि इथून सगळी खाली पूर्ण भात शेती आहे. तर अशा पद्धतीने भात मस्तपैकी उभं राहिलेलं आहे. आणि ओव्हरऑल मी तुम्हाला सांगितले की कशा पद्धतीने वगैरे खतं वगैरे टाकली जातात ह्या दिवसांमध्ये. बांध वगैरे असतात ते साफ केले जातात, जे काही गवत वगैरे आलेलं असतं अशा पद्धतीने, तर हे गवत वगैरे काढलं जातं किंवा मध्ये वगैरे क आपलं काही रुजलेलं वेगवेगळ्या हे असतात, म्हणजे थोडक्यात काय झाडं वगैरे रुजलेली असतात ती आपल्याला काढावी लागतात. तर ही जी कामं आहेत ती आता स्टार्ट होतात आणि गणपतीच्या आधी ही सगळी कामं करावी लागतात. आणि गणपतीनंतर दिवाळी वगैरे असते, सो दिवाळीच्या दरम्यान वगैरे भातशेती होते. ज्यांची हळवी भातं आहेत ती लवकर होतात, ज्यांची महान आहेत ती मग डिसेंबर नोव्हेंबरच्या दरम्यान पण होतात. म्हणजे जी पाणथळी भागात जी शेती असते ती खूप लेट होते, कारण की तिकडे कसं पान पाणथळी असल्यामुळे जे भात असतं ते खूप उशिरा होतं. तर अशा पद्धतीने ही सगळी भातं मस्तपैकी झालेली आहेत. काहींनी आपण दरवर्षी ना बांधांवरती भेंडे वगैरे लावतो, यावेळी जास्ती लावलेले नाही आहेत, दोन तीनच आहेत. पण आता तुमच्या तुम्हाला काय काय नाही चवळी वगैरे लावतात, म्हणजे उडीद लावतात, भेंडे लावतात. सो अशा पद्धतीने गावठी भेंडे वगैरे आता लावतात आणि आता मस्त तयार वगैरे पण होतात गावठी भेंडे. तर खूप काय काय असं लावलं जातं. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता ना कोकणामध्ये जर तुम्ही आलात ना तर सग इतकं मस्त वातावरण बघायला मिळेल ना तुम्हाला. ओव्हरऑल जे काही वातावरण आहे ना पूर्ण हिरवंगार. आता तुम्हाला ना समोर ते असं येल्लो येल्लो भात दिसेल बघा, तसं समोर येल्लो भात दिसेल. तर ते ना थोडंसं त्याला हे वगैरे कमी झालं असेल, म्हणजे थोडक्यात काय खत वगैरे कमी झालं असेल किंवा एक रोग वगैरे आता यायला स्टार्ट होतात. म्हणजे भात लावणीपासून ते भात कापेपर्यंत करपा रोग वगैरे येतो. करपा रोग म्हणजे काय, जे काही पाती वगैरे असतात ना त्या पूर्ण करपून जातात. सो अशी रोग वगैरे येतात, कीड वगैरे पडते. तर तुम्हाला समोर बघायला मिळेल बघा, बघा थोडी येल्लो येल्लो दिसेल. तर अशा पद्धतीने ना शेतीमध्ये थोडे चढउतार येतच असतात, त्याच्यामुळे फवारण्या असतात, खतं असतात, खूप काय काय करावं लागतं. सो आता तर चालू झाली आहे शेती, अजून टाईम आहे आपली. तर आपले दिवाळीच्या दरम्यान वगैरे शेती आपली होते, त्याच्यामुळे आपल्याला अजून टाईम आहे. पण त्याआधी हे जे बांध वगैरे आहेत ना ते आपल्याला साफ करायचे आहेत. सो दोन थोड्या दिवसानंतर साफ होतील. सो आता आपण इथे थांबूया. मी ओव्हरऑल तुम्हाला माहिती सांगितली आहे आणि तुम्ही बघू शकता लावणीनंतरची शेती कशी दिसते. आणि काही महिन्याने आता पुढच्या महिन्यात याची अजून वाढ होईल, सो अजून मस्त होईल भात, तर तेव्हा पण तुम्हाला मी दाखवेन कसं काय होईल ते. आणि ही तीनच शेतं आहेत आपली आणि बाकी सगळी आजूबाजूची आहेत सगळ्यांची शेतं वरपर्यंत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि आता तुम्ही गणपतीमध्ये कोकणात याल तर तुम्हाला हा छान असा निसर्ग बघा बघायला मिळेल, जो काही शेतीने नटलेला जो काही आपला आजूबाजूला जो काही परिसर आहे ना तुम्हाला बघायला मिळेल. शेतं, छोटी छोटी शेतं पण असतात, जे चोंडे म्हणतात ना ते पण भात शेतीने भरलेले असतात मस्तपैकी. सो एक नंबर क्लायमेट आहे, बघण्यासारखं आहे. आणि हा बघा मस्त सगळीकडे हिरवंगार. सो चला आता इथे थांबूया. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.